i <laughs> don't पहलगाम ते जो हल्ला झाला होता बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला आणि भारतीय सैन्यांनी काल रात्री मिसाईल अटॅक्स करून योग्य प्रकारे ते प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानला या सर्व गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की भारताविरुद्ध हल्ला केल्यावर काय त्याचे परिणाम होतील रात्रीचा जो काही हल्ला झाला तो मर्यादित ते दहशतवादी ठर होते ुपाइड काश्मीर होत आणि जिथं जिथं जैश ए मोहम्मद लष्कर ए तळ होते ते तळांवरच भारताने हल्ला केलेला आहे कुठेही नागरी सुविधा किंवा मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट वर भारताने हल्ला नाही केलेला आहे त्या त्यानिमित्त त्या आज जल्लोष करण्यात आलेला आहे पंधरा दिवसापूर्वी जो हल्ला भारतावर त्या ठिकाणी पहलगाम मध्ये झाला याचा बदला म्हणून काल सिंदूर ऑपरेशन जे या देशातील मिलिटरीने अत्यंत योग्य पद्धतीने मिसाईल स्ट्राईक करून खरं तर केलेल्याने एक वेगळ्या पद्धतीचा बदला खरं तर त्यांची जी सहा स्थळं आहे ती त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे अतिरेकी टेररिस्ट त्या ठिकाणी राहतात आणि त्या आपल्या कारवाया करत असतात त्यांना खरं तर टार्गेट ता करण्यात आलेलं आहे आणि देशाने एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज या शेजारच्या शे पाकिस्तान राष्ट्राला दिलेला आहे नास्त्या भानगडीत पडू नका आणि अशा असे जे दहशतवादी यांना जे तुम्ही आसरा देता यांचं जे लांगून चालन करतात आणि याच्या पद्धतीने देश इथून पुढच्या काळात चालणार नाही आणि अशाच पद्धतीचं उत्तर देशाने देणं अपेक्षित होतं आणि खरं तर हे प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी देश हळला होता आणि याचं याच्याबद्दल जी तीव्र संताप या भारत देशातील नागरिकांनी दाखवला होता त्याला आज अत्यंत चांगल्या पद्धतीने देशाच्या मिलिटरीने उत्तर दिलेलं आहे मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि इथून पुढच्याही काळात अशा घटना घडू नये याच्यासाठी आपण सजग राहा